पोळ्याच्या दिवशी तोरणाखाली बैलांना घाट लावून पूजा करत असताना झडत्यांचा मुकाबला चांगलाच रंगला असता यंदा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही चांगलीच चर्चेत राहिली. झडत्यांच्या केंद्रस्थानी होती. एवढंच काय तर चक्क घोड्याच्या पाठीवरही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना चांगलीच झळकली हे विशेष. नवनवं सरकार, नवीन नवीन थीम, नवीन नवीन योजना, नवीन नवीन स्कीम, लाडका भाऊ लाडकी बहीण, लाडका ब्याही लाडकी विहीण, मत द्या आम्हाले, सारं फुकट तुम्हाले, एक नमन गौरा पार्वती हर बोला हर हर महादेव. बैलाविषयी कृतज्ञता व्यक्त करणारा सण म्हणजे पोळा. शेतकऱ्यांची व्यथा पोळ्याच्या दिवशी गाण्याच्या झडत्यातून व्यक्त होते. पोळ्याच्या दिवशी मैदानात झडत्यांचा मुकाबला चांगलाच रंगतो. पोळा सणात बैल नंदीसाठी म्हटलेल्या गीतांना झडत्या असे म्हणतात. हा लोककलेतील काव्यप्रकार. गावातील लोकच झडत्यांची निर्मिती करतात. विशिष्ट लयीत बैलांच्या साक्षीने झडत्या सादर होतात. दरवेळी पोळ्याला झडत्यांचा विषय बदलतो. वर्तमानातील समस्या, राजकारण, व्यक्ती, महागाई, भ्रष्टाचार यावर झडत्यांमधून व्यंगात्मक टीका केली जाते. गेली 3 वर्ष झडत्या PM CM यांना केंद्रस्थानी ठेवून झडत्या जात आहेत. यावर्षी ओला दुष्काळ, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना हे विषय झडत्यांच्या केंद्रस्थानी होत्या. झडत्यांच्या माध्यमातून शेतकरी आपल्या मनातील वेदना व्यंगातून व्यक्त करतात. सजवलेले बैल मारुतीच्या मंदिरापुढे नेऊन देवदर्शन घेतात. तोरणाखाली पोळा भरतो. त्यांना खास पुरणपोळीचा पाहुणचार दिला जातो. पोळा फुटण्यापूर्वी गर्दीतील एखादा शेतकरी झडत्याची सुरुवात करतो. वरच्या रानातून आणली माती, ते गेली गुरुच्या हाती, गुरूंना घडविला महानंदी, ते नेला हो पोळ्यामंदी. एक नमन गौरा पार्वती हर बोला हर हर महादेव. आभाळ गडगडले, शिंग फडफडले, शिंगात पडले खडे, तुम्ही माया काढे, तेलातले वडे, तुया बाप खाये पेढे. एक नमन गौरा पार्वती हर हर बोला हर हर महादेव. Nitin Durbode, the sting operation news, Paratwada.